आमची बारकी पोरं होती, जाम त्रास देतात. हे बघा, केक खायची वाट बघतात, केक खायची. जा तिकडं.
येरी आले सगळी.
सगळी येडी झाली आहे.
हो हॅलो गाईज, तुमचं स्वागत आहे आजच्या एक नवीन एक ब्लॉगमध्ये. आणि आज आहे रविवार आणि माझा वाढदिवस आहे, त्यानिमित्ताने मी आज ब्लॉग बनवतो. आणि आज बघूया काय काय प्लॅन होतात, कुठं कुठं जातोय, कोण काय करतोय ते बघू. आणि आता सकाळच्या वाजल्यात आठ पावणे नऊ आणि मी चाललो आहे गाडी धुवायला, कारण की इथनं जायचे बल्लाळेश्वर. आता गाडी धुवायला चालले, गाडी धुवून पेट्रोल टाकायचे आणि तिथून जायचे सुधागड पालीला गणपती बाप्पाचे दर्शन घ्यायला. आणि नंतर पुढं पण अजून दोन तीन प्लॅन आहेत, ते पण करू आपण. आणि हा आमचा अर्णव, हाय. चला आता भेटू, गाडी धुवायला जाऊ, तिथनं गाडी घेऊ आणि पहिले जाऊ गावदेवीच्या मंदिरात पाय पडून येऊ. चला. आणि आमची माणसं झोपल्यात अजून, हर्षाली म्हणजे बाकी सगळे मंदिरात गेले, कारण की काल पूजा होती मंडळाची, तिथं सामान काय राहिलं तो घ्यायला गेलेत. सो मंदिरात आलो आहे, इथे साफसफाई तर चालू आहे, पप्पा आहेत, मम्मी आहे. हा. सो आईचं दर्शन तर झालं आहे आणि थोडेसे जार आहेत ते राहिलेले आहेत, ते तिथे एकत्र करायच्यात, ते पण आता परत पाठवायच्यात. आणि ह्यो सगळा झाला का आता मी पण निघतो, कारण की मला जायची गाडी धुवायला. नऊ वाजल्यात आणि दहा वाजता पण इथनं निघायचं आहे. तर चला भेटू आता डायरेक्ट गाडी जवळ. सो आता सकाळ सकाळी नऊ वाजलेत आणि निघलोय गाडी धुवायला. गाडी धुवून झाली का लगेच लगेच आपल्याला निघायचं आहे, कारण की पालीला जायचं आहे. पालीशी येऊन पण पुढे बाकीचे कार्यक्रम म्हणजे मित्रांनी बोलवलं, मी पण सांगितलं जास्त तुम्ही येऊ नका, कारण की काय आहे माहिती आहे का, केक कापायची हौस आणि त्यात पैशाचा पाऊस, पैसे लय कापतात. आणि तुम्हाला माहिती आहे मी गरीबच आहे पहिल्यापासून. चला आता गाडी धुवून येऊ, गाडीत पेट्रोल टाकायचं आहे. हे बघा काहीच नाही, सी एन जी पेट्रोल पण नाही आहे. चला भेटू आता डायरेक्ट गाडी वॉशिंग सेंटरला. हो वॉशिंग सेंटरवरती आलो पण इथं जाम वेटिंग आहे, तीन गाड्या पुढे आहेत. आता दुसरा सेंटर शोधायला लागेल, नाही तर इथंच दहा वाजायचं आम्हाला.
दुसऱ्या सेंटरवरती पण आलो. इथं म्हणतात इथं पण आहे बघा, मोठ्या गाड्या वेटिंगला आहेत. एक तासाचा टायमिंग दिलाय, मग तोपर्यंत आपण जाऊ अजून तिसऱ्या सेंटरला. सो आता दिवसच एवढा ह्या झालाय फिरून फिरून, तर कसा व्हायचा पुरं. ओ my, चला बघू पुढं. आणि आज संडे असल्यामुळे नुसतं सुपर बाईक जातात. सो भेटला आपल्याला वॉशिंग सेंटर. इथे एक गाडीची वेटिंग आहे फक्त, सेलेरिओ ती झालं का आपला. आणि आपण हे बघा जवळच होता जय मल्हार हॉटेल जवळ. आणि मी जास्त ह्या करून गेलो पुढं, कुठे बोलतात आजिवली ब्रिजच्या इथं. आणि परत यायला लागला मागे आणि डबल तिकडे जायला लागेल सीएनजी आणि पेट्रोल टाकायला. चला आता बघू, वॉशिंग तर होते. सो फायनली आपला नंबर तर आलाय गाडीचा. मी फुल बॉडी वॉश घेतलंय, मॅट बीट काढलं धुवायला पाहिजे. बघू तो दहा अर्धा तास लागेल इथं, म्हणजे आता साडेनऊ दहा, मग आम्हाला निघायलाच वाट वाजतील अकरा, असा व्हायचा काय माहित. तोपर्यंत नुसतं सुपर बाईक बघूया आपण. नुसत्या बाईक जातात हे बघा. सो गाडी शॅम्पू वॉश झाले आणि आत बाईने गाडी एक नंबर धुतले, पैसा वसूल काम आहे. सो गाडीचं काम तर इथं झालेलं आहे. गाडी तर पुसून देते आणि निघू लगे घरी जाऊन तयारी करायची. तयारी करून कपडे बिपडे चेंज करून मस्त की निघाता गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी. सो फायनली कमीत कमी पाऊण ते एक तास लागला आपली गाडी वॉश व्हायला. आणि आता वाजले साडे दहा, कारण की दहा वाजता निघायचा टायमिंग होता आणि वाजले साडे दहा. घरी जाऊन कपडे बिपडे चेंज करून तरी पण अकरा साडे अकरा वाजता निघायला घरची ना. बघू आता टायमिंग तर गेला निघून, टाईम शिवाय काही नाही बाबा, टाईम is most important. चला आता बघू कसा होता ॲडजस्टमेंट, कारण की नंतर डबल पनवेलला पण जायचं तिकडून येऊन, आणि तो पण लांब आहे पल्ला. चला भेटू आता, पेट्रोल टाकतो, सी एन जी भरतो आणि घरी जातो. सो घरी आलो मी घाईघाईत आणि तयारी केली, सगळी तयारी झालेली आहे घरात, त्यांची पण सगळी तयारी झालेली आहे, सगळी बाहेर ते रेडी आहेत. इकडे इकडे हे बघा मम्मी.
सगळ्यांची तयारी झाली आणि आता मी पण निघतोय. माझी पण तयारी झालेली आहे. जाऊ हो आता थेट पालीला गणपती बाप्पाचं दर्शन घेऊ आणि बघू आता पुढे काय काय होतोय. बाय. ठीक आहे, सगळी तयारी झालेली आहे. मम्मी पण निघलेली आहे. आणि हे बघा झोपात ना उठले आता. आमच्या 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 गाडीत जागा नाही, जागा नाही आम्हाला, जागा नाही.
आम्हाला नेऊच नका तुम्ही, तुम्ही जा फिरायला, आम्हाला नका नेऊ. हो.
सो आता चले भेटू डायरेक्ट गाडीमध्ये. पप्पा पण पुढे गेल्यात.
जाऊ काय नाही
आणि इथं पण आहे बघा नुसते गोंगाट आल्या आल्या. आई आई
मागायला आली तू आता पाच रुपये घ्यायला लागले.
कोबरा वाढला बाई.
तो बघ ये बघ. <laughs> मी आलो म्हणून का आलो, थांब.
मोठी दिदी कुठे आहे? आमच्या तिकडे गेली.
सकाळ सकाळी आलेला हार पण घातला मी आणि बोलून घाई घाईत आतमध्ये गेलो. सगळी रेडी. फादर फादर गुस्सा
बस आता बोलली ना तर डोके में घालेंगा.
ए घालेंगा बैठ गाडी में.
यो लावील मी पुढे गेलो.
इथं पाणच्या बॉटल नंतर घे थोड्या पुढे काले.
पाहिलं तर पुढच्या बोनेटमध्ये
सो फायनली आम्ही मंदिरात पोहोचलो. देवासाठी नारळ. मम्मी पण रेडी आहे आणि दीदी आणि सिद्धिका सगळे आलं दिल्या. सो आता मंदिरात पण जाऊ आम्ही. सो आता मंदिराकडे तर आम्ही आलो. गर्दी तर जाम आहे कारण की आज आहे रविवार. वाटलं नव्हतं एवढी गर्दी असेल. आणि अर्णव बिनकामी. अरे बोल हाय. हिला क्लासीच उचलल्या मागचीला. सो गर्दी पण आहे खूप.
काय ते?
सो आता आता मंदिराकडे आम्ही पोहोचतो. आतमध्ये काही तुम्हाला मंदिरमध्ये गणपती बाप्पाचं दर्शन तर तुम्हाला होणार नाही. हे आमची मम्मी मोठी काय बोलता तुम्ही त्याला ते घेऊन आले. आणि हे आमचे हर्षाली पाटील आणि मागं सिद्धी पाटील आणि मी. पाच नारळ घेऊन हात दुखले. आणि आता एंट्री आलेली आहे. फादर सगळ्यात पुढं आणि मागं लाईन. सो फायनली मंदिराच्या गाभाऱ्यात आल्या.
पंढरपूरचा नासच आहे.
मी अजून पंढरपूरला गेलो नाही.
पंढरपूरचा नासा विषय.
आम्ही आलो तर इथं पाय घरी साप होता एकदा आलतो तेव्हा छोटासा. आतामध्ये कॅमेरा बंद आहे, पण जेवढा दाखवत नाही तेवढा दाखवत नाही.
आई तर वाटलं
नाही आतमध्ये अलाउड नाही. बघू जेवढा दाखवतील तेवढा.
करून होते नंतर कट केले.
बाप्पा ओके. हो दर्शन होऊन तर आलेले आहेत बाहेर आणि हे पेढे घेतले दिलं
दिलं ब्राह्मण.
जरा बसायचं आहे.
बाप्पा. ही गर्दी. सो आता सगळं दर्शन बिर्शन झाले, फोटोशूट पण झालाय आणि आता निघतो आम्ही घरी. घरी जाता ना आता, तिथून जायचे पनवेलला. याल तुम्ही पण आमच्या पाठी. सो हे बघा कुठं पण गाडी आहे आता.
दहा रुपयाला एक भेटतंय, दहा रुपयाला एक.
मी पिशवी भरून आणेन पाहिजे फले. सो घरी येऊन दोन तीन मिनिटे झाले असतील आणि घरी येत तर रस्त्यावरती मामा मामाची गाडी आलेली होती, कारण की बड्डे बड्डेसाठी केक आणलाय. आतमध्ये येऊन बसल्यात. चला बघू. हे मदर
मैं किसी से नहीं डरता.
मैं डरता नहीं किसी से बोलते.
कोणते बोला मोठ्या भाऊ नाना, मैं मोठ्या भाऊ से भी नहीं डरता.
कोण?
ते मामा तुला
हा तर यो पावडर वाजलं ना आता गेल्या म्हणजे.
हा केक फुटले असू दे. मामी मामीने केक आणला, मामीने. ऐका हाय
हा येतो पर्यंत दे, मग गेल्या कुठला देशील पैसे?
ना.
बस खाली.
आता मी तर गेलंच नाही सत्यांची वेळेस तू आज
दिदर
संपली का मला बोलशील.
मस्त आहे आमची व्हिडिओ.
Happy birthday, happy birthday.
Sairaj.
तुला घे पहिले.
बस झालं दीदी, खरं का बोलतो, बस झालं. लागली वाटतं सायराज.
मग आहे तारवाना असं.
असं आहे का?
का का आणू का चाकू?
चालेल.
अरे त्या दिवस सुरी घेऊन धावल्या गो.
रस्त्या पळालेला असताना तर याचा हात तरी कापला असता.
हा. काय याला काय केला?
बाबा, लय
नाही भांडणार लोकांच्या आपला त्रास झाला ना का मग मांग पुरं पुरं
हा.
सुरी ती पण नवीन आणलेली पप्पा.
याला
केक कापून झालेला आहे
त्याला कुठं असा का कुठेतरी लावायला लागेल आपल्याला.
आणि इथं माझ्या जॉब बद्दल बोलतात, म्हणतात तू जॉबला जा म्हणतात. मामी शॉक. सो आता सूरज पण येत आणि चाललो आता पनवेलला. पनवेल आल्यात पोरा, तिथं चाललो केक कापाला.
नुसती आमची आमच्या इकडे क्रीम.
मी नाही आणलेला बाईसाठी केक.
भेटू आता, सूरज आले होते.
मी पण आम्ही आणले, मी केक आणलेला, तो आता कापून झालेला आहे. हा का की?
आपला केक घर कापून झाला, आता आम्ही
काकी, मी तर काकी.
हा ना ना तो आपला केक कापून तर झालेला आहे आणि आता सूरज भाई पण आलेले आहे बघा, फुल तयारी करून आलेले आहे. कॅप, टोपी, जॅकेट आणि डी एस सी सी बुटा. काय बोलायचा, बॅट बॉल तर कधी खेळला नाही, स्पोर्ट्सची बुटा घालून चाललाय. आणि आता चाललो आम्ही पनवेलला. तो चला आता भेटू पनवेलला. सो पनवेलमध्ये आलो, थोडीशी खरेदी केली, कपडे वपडे घेतले, मॅगडीला गेलतो आणि जेव्हा आमच्या दुकानात आलो, दादा वाटच बघत आहे. हे दादा हाय, हे महेंद्र काका. आणि हा आमचा दुकान ऑप्शन मेन्स वेअर. या खरेदीला कधी पण पनवेलला माझं नाव सांगा आणि घ्या डिस्काउंट. बरं माझं नाव सांगा आणि डिस्काउंट घ्या पाहिजे तेवढा. डिस्काउंट भेटेल ना माझं नाव सांगले हो. या काकी रांगोळी करतात, साईबाबाची पालखी येते आणि आई. चला भेटू आता नंतर. सो दुकानातून तर निघालो आम्ही, तिथून झालो आणि आता आलो आमच्या अकॅडमीला. हे बघा आमच्या अकॅडमी, वेट टायकोंडो अकॅडमी. अरे पण बोलवलंय मामाने, काहीतरी आहे विशेष. तर चला आता वरती जाऊन बघू काय आहे. बड्डेचा दिवस आणि फिरायला कामही मला लागतात, सगळीकडे कामा. कसा का माझा. चला बघू काय स्पेशल आहे, काहीतरी कार्यक्रम आहे, तिथे भेटू आता. चला बाय. तो आम्ही आता क्लासमध्ये जाऊ, बघू काय होतंय, बघू चला. आणि बर्थडे आपला, मला हॅपी बर्थडे बोला ना.
Happy birthday.
Thank you, bye bye.
ही आमची बारीक बुबी.
Senior हा.
झालं. ए, ए, वीस, वीस. कर माझा फोन आता.
सो गाईज क्लास माझं बर्थडे गिफ्ट जाम बेकार भेटला आपल्याला. बाबा मला वाटलं काहीतरी असेल, मला वाटलं काहीतरी काम असेल किंवा काय, येऊन क्लासला लावला आणि जाम थर्टी प्लस राऊंड मारा सांगले रनिंगमध्ये, त्यात प्रत्येक प्रकारचे स्टेप घेतल्या. पण मजा आली कारण की त्या दिवसात क्लासला आलतो, सगळा घाम निघलाय. तर अजून थोडासा काम आहे क्लासमध्ये, तो झाला का निघू. गावात पण पोरं थांबलेत बड्डेसाठी आणि घरचे पण वाट बघतात. चला सो फायनली पनवेलमधनं तर घरी आलेलो आहो मी आणि घरी वाट बघतात कारण की जाम टाईम झाले, नऊ वाजलेत आणि घरची काहीतरी स्पेशल बनवलेलं आहे जेवायला पण. I think बघू नाश्ता आहे का जेवायला. आणि हे बघा आपल्याला गिफ्ट पण भेटले पनवेलला जाऊन, निसताना की घेतलं. आणि सूरज, चला भेटू आता.
चंपू
ब्लॉग मध्ये
वाट बघतात आपली. अरे बाबा बाबा बाबा, लय पब्लिक आले. चला करा सुरुवात.
लेट येऊन येऊन आपली व्हिडिओ.
बर्थडे स्पेशल इकडे बघा पावत आलेले आहेत. आणि ह्यो केक कधी दुपारचा केक आहे. I think misal pav फुल सोय केलेली.
आणि
हे मिसल पाव आणि ह्यो नाही कार्यक्रम होता. हे मदर
पाठवलं.
हे घेता ना लवकर. केक पण रेडी झालेला आहे आपला, मदरने केला. आणि जसा कसा पाच पाचवा बर्थडे माझा, पाचवा. एवढी पब्लिक जमली आहे बघा. एवढी पब्लिक कशी काय? मी काय लहान पोरं आहे का? हे बघा, आणि अजून पोरं येतात.
आज तर लहान पोरीपेक्षा लहान झाला ह्यो.
पप्पाची चॉईस आहे, खाऊन बघा साले हो, मग बोला.
पैसे पाचशे रुपये टाक. बरोबर नाही, एवढी वावंत पाचशे रुपये टाकलं पाहिजे. पार्टी, हा पार्टी नक्की.
मला नको नाही.
One more cake added Suraj भाई.
भाई मला नको.
One more cake added. तो फोन दे दुसरा दीदी का दे.
दीदी फोटो काढ त्याचा.
अरे कला बाबा, लहान पोरं आहे.
देखो तेरा बाप आया है बाप.
व्हिडिओ चालू आहे. ए, सायलेंट. पप्पा आले म्हणजे पैसे आता जास्त, पैशाचा पाऊस.
सुगंधा, ए सुगंधा, सुगंधा.
पन्नास रुपये.
सांग.
पप्पा इकडे बघा.
सुगंधा, ए बाई मस्त दिसते बघ तू एकदम.
माझ्याकडं.
कटिंग आहे.
हा.
किती?
दहा रुपया.
हा बाबा, खिशातनं आलेले पैसे परत गेलं. अरे कला निवालताव असती.
अबे फेकणे ना.
तिथं बघ.
बाबा बाय मारल तिथं बघ. बाय मारल तिथं बघ.
अरे बाय बास झाला.
म्हणजे पोर्ट्रेट मध्ये का पोर्ट्रेट मध्ये?
डोक्यात नको लावू, त्याचे फोटो काढ रे. आमची बारकी पोरं होती, जाम त्रास देतात. हे बघा केक खायची वाट बघतात, केक खायची. जा तिकडं.
दीदी, ओ दीदी, तू पण आली
येरी आले सगळी.
सगळी रेडी झाली आहे.
त्याच्यात. दीदी तू पण.
ही पण ही पण त्यातलीच आहे.
कांदा पण पुरे झाला का? मग तुला बोललो ये पट्टे याला घेऊन जाऊया.
हे बघा माझा ऐका आता, तुमच्या बर्थडेला माझा तुम्ही केक कापायला केक कापायला जवळ घेतला नाही, माझ्या बर्थडेला मला यायचा नाही.
त्याच्या बोलला तुला वाचली तू.
चला जा तिथे थांबा, जा लांब, जा तिकडं,
टच करून द्यायचं.
माझ्याजवळ थांबायचा नाही.
आता मी फोटो काढतो बाई, बाई थांब, फोटो काढतो
तुम्ही केक कापून मला दिला तुमच्या बर्थडेला.
बाई.
हे बर्थडे माझा सगळ्यांचा. सो आता केक केक कापता कापता हे बघा दोन केक आहेत, योगेश्वर, सूरज आणि अजून एक केक आलेला आहे हर्षल भाई आणि साहिल पाटील बाहेर आहे तो.
अरे आम्हाला पण द्या, आम्हाला द्या.
तर thank you so much माझ्या बर्थडेसाठी एवढे तुम्ही कष्ट केले. आले.
दुसरं घे.
ह्यो दुसरा केक.
आम्ही
ए त्या काय कर तरी कमाई नाही ना. हा
थांब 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 थांब. अरे
लय केक येतात रे, एवढं केक करा आणता. ते केक मध्ये फ्रीज भरला आमचा बहुतेक. आणि इकडे यांना घाई लागली कधी मिसल पाव खायला भेटतं. ते केक कपलं का रे? हे बघा केक भरला, फ्रीज फ्रीज भरला केकांच्या.
पेक्षा हातात पकडली असती.
आता ना दातान ठेव. हे बघा हे पब्लिक
ए ते केक कोण बोलत
हा?
आपले.
मग काय आई काहीतरी सांगते काय हे असं असं हातात पकड ना बुवा.
Thank you so much guys. ए बाई कुठे?
हा असं बुवा हातात पकड. माचीस मी भेटव मी भेटवतो, तू हातात पकड.
अरे गावकीचा वांगड आहे सूरज धर. चांगली चांगली सर.
ए आम्ही पण यायला पाहिजे. हा
अंगावर ये. ए, माचीस नाही ना.
ए नको, ए लांब धरते.
ए माशी पकडतो.
नको, चल नको भेटू.
चार सुऱ्या चार सुऱ्या.
चौघांचा चार करा.
ए बुवा पोटॅटो त्यात लावून नीट.
ए एकच घे ना सुरी, एकच घे.
कोण बुवा आहे?
एवढी मोठी सूर्या.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Sairaj. Happy birthday to you.
ना ना
अरे birthday लगीन आहे माझा. ए, केक केक घ्या, केक घ्या. केक का केक. अरे थंडी वाजायला लागली, गार येतं. पण थंडी वाजायला लागली.
घे घे.
मम्मी थांबवलं म्हणून.
ए थांब.
अरे घे.
अ, काटा आला मला.
थांब थोडा थोडा.
ए, मग बस, बस, बस.
ए माक माको ऐकवायला नको नको जाऊ समोर.
या साईडला. अरे
पोरायच्या ना अजून
अरे माकू दे नाही कोणी याचा.
या.
घे.
अरे या खाला.
ए इकडे बघ.
तेच खाला.
अरे तिकडे नको जाऊ, इकडे ये.
चला इकडे वा तुम्ही.
केक खाला का तेच खाला.
थांब इकडं घे.
शपथ थंडी वाजायला लागली.
मस्त ना.
ए थांब ए.
अरे बघ, अरे बघ, अरे बघ.
हा, थांब थांब थांब.
इकडे थांबा.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
अरे कशात घेतोय ते तरी सांग त्यात का यार.
ब्लॉग चालू आहे रे.
केक कशा घ्यायचे?
विचार काच.
अरे बस बस, ले, अरे शंभर केक खाल्लं.
मिनी पण खाल्लाय, मिनी पण खाल्ला,
शंभर एक खाल्लो.
अरे खाय थोडा खा, थोडा खा रे, थोडा खा.
मिनी पण खालाय, खालाय मिनी. अरे खालाय.
ए सुरज सुरज, अरे लोकांचे घे ना.
हा.
यो ब्लॉग बनवून नवीन.
माहिती आहे, बघितलं त्याचा.
ये लवकर.
तू पण बनवला का रे?
हे फोटो काढ. नाही, माझी मस्ती करतो. ए थांब, चॉकलेट खाऊ चॉकलेट तो काप, तो काप.
क्लिक करून दे ना, क्लिक करून दे. हा खोल.
खाला.
तसं नाही होत.
आता नाही उगा.
हा, योग्य भाऊ कुठे गेला?
ते या बघ, या दोघांनी खाल्ला.
ए थांब ना दीदी.
एक केक आणि फोटो काढायला दोन.
अच्छा का माझा उचलला.
धन्यवाद.
मला तरी घ्या. आमचा सुरज भाई या ठिकाणी आधी खातो आणि नंतर सांगतो.
नाही कसा पण उडवला नाही.
करण भाई.
अरे पहिलाच खाण्यासाठी.
सो फायनली केक पण कापून झालेला आहे आणि हे काय अवतार माझा माझं माहित नाही. हा ठीक ठाक आहे, केस बीस फक्त खालती आलेले आहे. आणि आई आमची जाम धावतोय.
नाणे
चला
जेवण आलो मी, जेवण आलो.
काय?
आता बघू मिसल पाव खाऊया. हो याला मिसल पाव दे चल. असा असा न विचारता बॉक्स फक्त घेतला, मला तर माहिती पण नाही.
केक केक खायला केक.
केक कसं खाल्ला? इथंच बसा.
हे दिवसभर मी बाहेर, दिवसभरातली मेहनत यांची. Misal pav special, birthday special misal pav. चला आता मिसल खाऊ, कशी झाली काय माहित नाही, मला तर पटा नाही.
अरे साहेब तुझ्या स्टोरीवर गेलं.
हसतो निखिल. आणलाय ना आयफोन?
सो गाईज, आजचा दिवस माझ्यासाठी खूप स्पेशल होता, कारण की माझा होता वाढदिवस आणि आजच्या दिवसामध्ये खूप एन्जॉय, म्हणजे टाईमच नाही भेटला. इथं तिथं तशी कामात होती. हे मित्र बोलला ते मित्र, आणि संध्याकाळी घरी आलो पण रास मित्र आले, आपलेच होते सगळे. आणि स्टार्टिंग केली घरचे घरचे केक कापला. नंतर आला साहिल, सूरज, योगेश्वर आणि गावातली पण पोरं होते, भाऊबंदातले भाऊबंद होते आमचे, आणि शाळेतले मित्र पण आलते. तर आम्ही एकदम आजचा दिवस एकदम असा सुंदर गेला आणि गणपती बाप्पाचे पण दर्शन झाले आणि बाकी सगळ्यांशी पण मीटअप झाला. तो हा ह्याच्यामुळे आजचा दिवस पण एकदम खूप छान गेला. आणि तुम्ही सगळे मला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या, त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद, thank you. आणि आजचा दिवस असा होता माझ्यासाठी, त्यामुळे आपल्याला काहीतरी सीख, म्हणजे काहीतरी आपल्या समाजला काय होतोय, जीवन कसं आहे तो पण समाजला, कोणासाठी किती काय करायचा. तर बघू आता पुढे काय होतंय. आणि आपल्या चॅनलला तुम्ही असा सपोर्ट करा, लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा. आणि भेटू आता आपण नवीन एक ब्लॉगमध्ये. आणि आजचा दिवस माझ्यासाठी खूप स्पेशल होता. जाम शुभेच्छा आल्यात, अननोन पर्सन पण आले जीवनात आणि काही पर्सन होते ते पण आहेत नाही आहेत काय माहीत नाही आपल्याला, पण thank you, bye bye. आणि thank you for all wishes. Wish तुम्ही एकदम गोड केल्या मला. आणि आजचा दिवस माझ्यासाठी खूप स्पेशल होता. आणि साहिल भाईने थोडीशी मस्ती केली माझी स्टार्टिंगला, लहानपणाचे फोटो उघडे उघडे फोटो टाकले, पण जाऊ दे, एन्जॉय, मित्रांच्या एन्जॉय नाही मग कुठं करायचं आपण. तर thank you, धन्यवाद. माझ्या बड्डेसाठी तुम्ही एवढा सपोर्ट केला मला. तर भेटू आपण आता नवीन एक ब्लॉगमध्ये, एन्जॉय करू. चला भेटू, बाय बाय, गुड नाईट.